नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलचे आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला असे शेती संबंधित नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मंडळी, आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची केवायसीची जी काही नुकसान भरपाई असेल ती जर जमा झाली नसेल तर अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. आतापर्यंत आपल्याला पैसे मिळाले नसतील, आपण 1 महिना झाले, 2 महिने झाले केवायसी केली असतील, परंतु आपल्या खात्यावरती पैसे नसतील आले तर अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. जर 2024ची जी काही नुकसान भरपाई झाली असेल त्या संदर्भात आपण काही नुकसान भरपाईचे माहिती लिहिली असेल, त्याचा अनुदानाचे पैसे आपल्या खात्यावरती जमा झाले असतील, अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं, मोठ्या संख्येने शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर जे काही जिल्हाधिकारी असतील, कृषी अधिकारी असतील, तलाठी असतील यांच्या माध्यमातून आपल्या शेती पिकाचे पंचनामे झाले होते. त्यानंतर शेतकऱ्यांच्या केवायसीच्या जे काही विशिष्ट याद्या होत्या त्या विशिष्ट याद्या सुद्धा आल्या होत्या. शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी सुद्धा झाल्या होत्या, परंतु केवायसीचे नुकसान भरपाईची रक्कम अद्यापही जमा झाली नाही. त्यामध्ये सर्वसामान्य जे काही शेतकरी असतील, म्हणजे सामायिक क्षेत्रधारक असतील, त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नसतील. त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून उशिरा केवायसी केल्या असतील अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर जे केवायसीचे पैसे जमा झाले नसतील तर हा व्हिडिओ आपल्यासाठीच असणार आहे. आतापर्यंत आपल्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, केवायसी झाल्या, 2 महिने झाले, 3 महिने झाले, अशा पद्धतीच्या केवायसी झाल्या. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट सुद्धा आलेले आहेत, 2 महिने झाले केवायसी केले परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही. तर मंडळी, त्यासाठी आपलं बँकेचं पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स, आपण आपल्या बँकेचं जे काही आधार कार्डची झेरॉक्स असेल, केवायसी केलेली जी काही पावती असेल, त्याचबरोबर आपलं आधार कार्ड असेल, असे डॉक्युमेंट आपले 3 घेऊन जा. ते कुठे? तहसील या ठिकाणी. तहसील या ठिकाणी एक आवाजाचा विभाग आहे, नुकसान भरपाईचा जो काही विभाग असेल त्याला भेट द्या. भेट दिल्यानंतर आपले जे काही पैसे असतील ते कोणत्या कोणत्या खात्यावरती पैसे जमा झाले याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी ॲक्युरेट मिळेल, माहिती परिपूर्ण मिळेल. त्याचबरोबर जर आपल्या खात्यावरती आतापर्यंत पैसे जमा झाले नसतील तर त्यासाठी जर काही आपले सामायिक क्षेत्रधारक असतील त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नसतील किंवा एखाद्या घरातील आपला व्यक्ती माहीत असेल त्याच्या खात्यावरती जे काही केवायसी करता आली नाही अशा शेतकऱ्यांची केवायसी सुद्धा तहसील या ठिकाणी करता येणार आहे. जे काही आपले सरकार सेवा केंद्र असणार आहे, माहिती सेवा केंद्र असणार आहे, त्या ठिकाणी आपल्याला एक आम्हाला ही जी काही माहिती असेल ती नामंजूर आहे अशा पद्धतीची केवायसी करून घ्यायची. ती एक पावती घ्या, स्वतःचं बँकेचं पासबुक घ्या, आधार कार्ड घ्या आणि ती पावती घेऊन आपल्या तहसील या ठिकाणी जा. तहसील या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी आपली जी काही रितसर असेल पावती ती दाखवून द्या. पावती दाखवल्यानंतर आपलं जे काही बँकेचं खातं असेल, आधार कार्ड असेल ते आपलं देऊन टाका. देऊन टाकल्यानंतर तात्काळ आपल्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहे. मग छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, तुमचा यवतमाळ असेल, त्यानंतर अमरावती असेल, अकोला असेल, जे काही जिल्हे असतील, ज्या ज्या जिल्ह्यात आतापर्यंत नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसेल अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ हे पैसे जमा केले जातात. याचा आपण कुठेतरी औचित्य साधा, माहिती घ्या, तलाठी यांना भेटा. तलाठी यांना जर भेटल्या गेल्यानंतर सुद्धा ते प्रतिसाद देत नसतील तर तहसील या ठिकाणी जा, त्या ठिकाणी आवक जावकचा काही विभाग असेल, नुकसान भरपाईचा जो काही विभाग असेल त्याला भेट द्या. निश्चितच आपल्या खात्यावरती तात्काळ पैसे जमा केले जाणार आहेत. असेच नवीन व्हिडिओ पाहण्याकरता, माहिती घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा बटन दिसेल सबस्क्राईबचा, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.